हिंदू खाटीक समाजाला दिशा देण्याचं काम ज्यांनी केलं ते म्हणजेच आखिल भारतीय हिंदू खाटीक समाज संघटनांचे संस्थापक अध्यक्ष तसेच नाशिक शहराचे माजी उपनगर अध्यक्ष असलेले स्वर्गीय रघुनाथराव नाना जाधव यांची 100व्या जयंतीनिमित्त आज जाधव परिवाराच्या वतीने दीपप्रज्वलन तसेच पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. त्यानंतर घरकुल परिवार संस्थेच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. तर घरकुल संस्थेतील विद्यार्थिनींच्या जन्मदिनानिमित्त व स्वर्गीय रघुनाथराव जाधव यांच्या जयंतीनिमित्त व संस्थेतील विद्यार्थिनींच्या हस्ते केक कापून जयंती साजरी करण्यात आली. तर त्याप्रसंगी आलेल्या मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत स्वर्गीय रघुनाथराव नाना जाधव यांच्या आठवणींना उजाळा दिला. आज सगळीकडे नानांची जयंती साजरी होत आहे. त्यांचं काम पुढे रमेशभाऊ जाधव पूर्ण करीत आहेत. तसेच या प्रसंगी स्वर्गीय रघुनाथराव नाना जाधव यांच्या जयंतीनिमित्त अन्नदान कार्यक्रम करून घरकुल परिवार संस्था या ठिकाणी जयंती साजरी करण्यात आली. सामाजिक कार्यात रघुनाथराव नाना जाधव हे कायम अग्रेसर होते. म्हणूनच त्यांच्या पुढील पिढीनं देखील हे बोध घेत हा कार्यक्रम पिंपळगाव बहुला त्र्यंबक रोड या ठिकाणी असलेल्या घरकुल परिवार संस्था या ठिकाणी जयंती साजरी झाली. रमेश रघुनाथराव जाधव हे प्रामुख्यानं जनसेवेत अग्रेसर असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष देखील आहेत. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी हिंदू खाटीक समाजाचे प्रदेश अध्यक्ष रमेश रघुनाथराव जाधव, पाक्षिक नवमल्हार वृत्तपत्रचे संपादक योगेश घोलप, प्रकाश जाधव, अमोल जाधव, सनी जाधव, नितीन जाधव, व्यंकटेश जाधव, अनुज जाधव, आदित्य घोलप, विनायक जाधव, सुरेश जाधव, जीवन लासुरे, योगेश घोलप, सचिन जाधव, अमोल जाधव, विनायक जाधव, दर्शन जाधव, संजय लासुरे, ऋषी जाधव, भाजप युवा नेता गौरव पलंगे, विलास पलंगे, रासपा शहर अध्यक्ष मनीषा लासुरे, संगीता जाधव, निशा जाधव, नम्रता बागुल, ज्योती जाधव, वैशाली जाधव, चैताली जाधव, प्रज्ञा जाधव तसेच घरकुल परिवार संस्थेचे पदाधिकारी व विद्यार्थी आदी उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप.
कालच रमेश भाऊचा फोन आला की रघुनाना यांचा आज 100वी जयंती. आज जवळजवळ 2-3 दिवसापासून सर्व समाजाच्या ग्रुपवर नानांच्या विषयी खूप मोठ्या प्रमाणात किंवा त्याचं महत्त्व लोक कानाकोपऱ्यातून समाज व्यक्त करत आहे, त्यांच्या कार्याची दखल घेत आहे. आणि ह्या एवढ्या महान नेतृत्व आपल्या नाशिकला मिळालेलं होतं, पण नाशिक समाजाने त्याचं किती मौल्य आणलं लक्षात, याची खरं तर खंतच आहे. रमेश भाऊ, रघुनानांनी जे काही आजपर्यंत केलेलं आहे त्याचं कार्य आम्ही आपल्या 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 कामातून पुढे नक्कीच नेऊ. आणि नाना हे नाशिकचं भूषण आहे हे मला, आणि आज ह्या कार्यक्रमाला फक्त नानासाठी की नाही, माझ्या नाशिक
आमचे समाजाचे मार्गदर्शक, आमचे प्रेरणास्थान रघुनाना जाधव यांचा 100व्या स्मृतिप्रित्यर्थ इथं जो कार्यक्रम आयोजित केला, ते आमचे मार्गदर्शक रमेश भाऊ जाधव, हिंदू खाटीक समाजाचे जीवन भाऊ लासुरे, तसेच जाधव परिवार, योगेश भाऊ जाधव, योगेश भाऊ घोलप, नानांच्या अनेक स्मृतींना उजाळा देताना आज त्यांनी केलेलं काम, त्यांचा दिल्ली या ठिकाणी झालेला सत्कार असेल, या गोष्टीची प्रेरणा देत आमच्यासारखे युवक तरुण हे काम करत आहेत. नानांना जरी आज त्यांना 100 वर्ष नानांचे आज पूर्ण झाले असते, नाना हयात असते, तर नक्कीच समाजाला आणि आमच्यासारख्या युवकांना नक्कीच अजून प्रेरणा मिळाली असते, अजून मोठ्या ताकदीने काम करता आलं असतं. आम्ही तरी आता महाराष्ट्रापुरतंच काम करतोय भाऊ.
ते माझे आजोबा जरी आहेत तरी त्यांनी मला वडिलांसारखं प्रेम दिलं. माझा भाऊ कैलास, आमच्या सर्व बहिणी, त्यांना इतकं प्रेम दिलं की विचारता सोय नाही. एक वेळ त्यांच्या मुलांना जेवढं केलं नाही तेवढं आम्हाला.
अशा आगळ्या वेगळ्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला आहे. शक्यतो रघुनाना आमचे हे नाशिक शहराच्या विकासामध्ये एक विकास पुरुष होते. यापूर्वी नगरपालिका असताना नानांच्या कार्यातलं इतिहासामधलं एक कार्य जे आहे की व्हिक्टोरिया पूल आपण कधी बघितला असेल गंगेवर जाताना, तो त्यांच्या कार्यातनं झालेला व्हिक्टोरिया पूल आहे. आज त्याला 100 वर्ष झाले. ज्या कंपनीने बनवलं त्यांनी पत्रसुद्धा दिलं की बुवा आता आमची जबाबदारी संपली, पण त्या कार्यात असलेला एक सर्वात मोठा कार्याचा भाग म्हणून आपल्या शहराला दिलेला एक व्हिक्टोरिया पूल हे नानांच्या कार्यात झालेलं आहे. पूर्ण भारतभर नानांनी समाज एकीकरण करण्याच्या माध्यमातून भारतामध्ये अखिल भारतीय हिंदू खाटीक समाज हा एकत्र केला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपले त्यावेळेचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब व अनेक दिग्गज नेते नाशिकमध्ये अखिल भारतीय खाटीक समाजाचा एक मेळावा घेतला होता. त्यावेळेस नानांनी या महाराष्ट्रामध्ये 150 पेट्रोल पंप आणि अनेक समाजाच्या लोकांना वेगवेगळ्या शासनाकडनं, म्हणजे आमचं अधिवेशन झालं त्यात खासदार राजनाथ सोनकर शास्त्रीजी होते, त्यांच्या माध्यमातून नानांनी महाराष्ट्रामध्ये अनेक पेट्रोल पंप, गॅस एजन्सी अशा मंजूर करून घेतल्या आणि ते समाज बांधवांना दिल्या. हे नानांचं कार्य. कडे कुठलंही ठेवलं नाही, पोरांना दिलं नाही का कोणाला दिलं नाही, पण समाज.
स्वर्गीय रघुनाथ नाना जाधव यांच्या 100व्या जयंतीनिमित्त उपस्थित समाज बांधव तसेच जाधव कुटुंबावर प्रेम करणारे सर्व समाजातील बंधू भगिनी इथे उपस्थित झाले, त्यांचे मी जाधव कुटुंबाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि असंच कुटुंबातील प्रेम असावं व समाजहिताच्या कामामध्ये सर्वांनी एकत्र येऊन सहकार्य करावं अशा अपेक्षा व्यक्त करतो. जय मल्हार.
अशा आगळ्या वेगळ्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला आहे. शक्यतो रघुनाना आमचे हे नाशिक शहराच्या विकासामध्ये एक विकास पुरुष होते. यापूर्वी नगरपालिका असताना नानांच्या कार्यातलं, इतिहासामधलं एक कार्य जे आहे की व्हिक्टोरिया पूल आपण कधी बघितला असेल गंगेवर जाताना, तो त्यांच्या कार्यातनं झालेला व्हिक्टोरिया पूल आहे. आज त्याला 100 वर्ष झाले. ज्या कंपनीने बनवलं त्यांनी पत्रसुद्धा दिलं की बाबा आता आमची जबाबदारी संपली. पण त्या कार्यात असलेला एक सर्वात मोठा कार्याचा भाग म्हणून आपल्या शहराला दिलेला एक व्हिक्टोरिया पूल हे नानांच्या कार्यात झालेलं आहे. पूर्ण भारतभर नानांनी समाज एकीकरण करण्याच्या माध्यमातून भारतामध्ये आखिल भारतीय हिंदू खाटीक समाज हा एकत्र केला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये आपले त्यावेळेचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब व अनेक दिग्गज नेते नाशिकमध्ये आखिल भारतीय खाटीक समाजाचा एक मेळावा घेतला होता. त्यावेळेस नानांनी या महाराष्ट्रामध्ये 150 पेट्रोल पंप आणि अनेक समाजाच्या लोकांना वेगवेगळ्या शासनाकडनं, म्हणजे आमचं अधिवेशन झालं त्यात खासदार राजनाथ सोनकर शास्त्रीजी होते, त्यांच्या माध्यमातून नानांनी महाराष्ट्रामध्ये अनेक पेट्रोल पंप, गॅस एजन्सी अशा मंजूर करून घेतल्या आणि ते समाज बांधवांना दिल्या. हे नानांचं कार्य. कडे कुठलंही ठेवलं नाही, पोरांना दिलं नाही का कोणाला दिलं नाही, पण समाजाच्या प्रत्येक.